मी बोरकर गुरुजी, विश्वज्योतिषाचार्य, ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय, मुक्काम पोस्ट रावेर, जिल्हा जळगाव, महाराष्ट्र, बेचाळीस पंचावन्न शून्य आठ हा रावेरचा पिनकोड नंबर आहे. पिनकोड नंबर लिहिल्याशिवाय स्पीड पोस्ट पोस्टाचे व्यवहार होत नाही. ज्यांना पोस्टामार्फत मार्गदर्शन हवं आहे त्यांनी स्पीड पोस्टाने पाठवावं. व्हॉट्सॲपवर मार्गदर्शनाची सोय झालेली आहे. व्हॉट्सॲप नंबर आहे अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. हाच मोबाईल नंबर माझा आहे बोलण्यासाठी, अठ्ठ्याण्णव पाच डबल शून्य पंधरा पंचावन्न आठ. रावेरमध्ये यायचं असेल, प्रत्यक्ष भेटायचं असेल तर आपण अगोदर फोन करायचा एक दिवस, निघताना पण फोन करायचा. काही जण अगोदर फोन करतात एक दिवस आणि दुसऱ्या दिवशी येत नाही. मी त्यांच्यासाठी थांबून राहतो आणि मग काही आणि तुम्ही न आल्यामुळे माझा वेळही जातो आणि ज्यांना मार्गदर्शन करण्यासाठी मला बाहेर जावं लागते त्यांचं मार्गदर्शन पण राहून जाते. म्हणून जो निघताना वेळी मोबाईल करेल त्यांच्यासाठी मी हजर राहील. रावेरमध्ये आल्यावर बस स्टँडपासून दोन मिनटाच्या अंतरावर लक्ष्मीनारायण मंदिर आहे, त्याची मागची बाजू बोरकर गुरुजी ब्रह्मांड ज्योतिष कार्यालय. रेल्वे स्टेशनपासून दोन किलोमीटर अंतर, भुसावळपासून पस्तीस किलोमीटर, बऱ्हाणपूरपासून वीस किलोमीटर, जळगावपासून ऐंशी ते पंच्याऐंशी किलोमीटर. बुधवारी कार्यालयाला सुट्टी असते. चौदा मार्च ते संपूर्ण मार्च महिना माझे दौरे असणार आहे. पंधरा मार्च चौदा मार्चपासून पूर्ण, त्यानंतर मी राहणार नाही, मार्च अखेर पावेतो. व्हॉट्सॲपद्वारे माहिती टाकण्यापूर्वी मला विचारायचं, म्हणजे मला आपणाकडून जी माहिती आहे त्याचं मी मार्गदर्शन करेल. ती माहिती आली की एक दोन दिवसात मी तुम्हाला व्हॉट्सॲपद्वारे फोटोकॉपी पाठवेल. फोटोकॉपी आपण वाचल्यावर आपल्याला समजलं तर ठीक, नाही समजलं तर मला पुन्हा मोबाईलवर विचारावं. काही अपूर्णता माझ्या याच्यात राहून गेली असेल तर मी मान्य करेल आणि त्याची पूर्तता पूर्णत्व मी करून देईल.
मी स्वतः हे कार्य करतो, इतर कोणाकडनंही कार्य करून घेत नाही. कॅम्प्युटरचं कार्य मला पसंत नाही. कॅम्प्युटरची कुंडली असत्य असते. पारंपरिक कुंडली जी काही लाखो वर्षापूर्वींचं परंपराचे जे शास्त्र आहे त्या शास्त्र पद्धतीनेच मी मार्गदर्शन करीत असतो. दैनिक देशदूत जळगाव, धुळे, नंदुरबार यामध्ये रोज माझं राशी भविष्य येते. जळगाव तरुण भारत दैनिक याच्यातूनही माझं राशी भविष्य येते. तंत्रमंत्र दोन हजार चोवीसच्या दिवाळी अंकात लेख आहे. ज्योतिषज्ञान दोन हजार चोवीस पुण्याहून निघणाऱ्या याच्यात एक दिवाळी लेख आहे. दिशावर व्यापार पुण्याहूनच निघतात, त्याच्यामध्ये माझे तीन ज्योतिषशास्त्रीय लेख आहे. आजपर्यंत एक लाखाच्या वर माझे लेख प्रसिद्ध आहे. आपण कार्यालयात असला आला तर मी ते दाखवण्यात येईल. आता यापुढे वयाच्या अनुषंगाने शहात्तर वय असल्याकारणाने जे लेख आता वर्तमान स्थितीत प्रसिद्ध होतात ते चिटकवणे, वहीत संग्रहित करणे मी सोडून दिलेले आहे. गोल्ड मेडलिस्ट अनेक मिळालेले आहे, अनेक पुरस्कार मला प्राप्त झालेले आहे. रामेश्वर दक्षिण भारतात माझं शिक्षण झालं. माता कामाख्या देवी आसाममध्येही शिक्षण झालं. मूळ शिक्षण माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांनी मला दिलेलं आहे. ती माझी गुरुवर्य आहे. गुरुवर्य स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया आणि माझी पत्नी म्हणून स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. आजच्या कार्याचा विषय संतती घेतलेला आहे. फार समस्याग्रस्त हा विषय आणि चिंतनीय विषय मला आज घ्यावा लागला, कारण आज कार्यालयामध्ये जी दाम्पत्य माझ्याकडे दोन आली होती, एक दाम्पत्य इंदोरचं होतं आणि दुसरं दाम्पत्य हे शहादराचं होतं. दिल्लीमध्ये शहादरा म्हणून आहे, तिथलं होतं. ते आदल्या दिवशी आलेलं होतं आणि त्यांचं काम कठीण होतं. त्यांना संतती नव्हती. दोघंही दाम्पत्याने मेडिकल टेस्ट घेतलेली होती आणि मेडिकल टेस्ट दोघांचीही ओके आहे. पत्नीची ओके आहे, पुरुषाची ओके आहे, पतीची ओके आहे.
संतती मात्र नाही आहे. माझ्याकडे हे दोघंही दाम्पत्य पूर्वी आलेले होते. गुणमिलनामध्ये यांना बावीस अठ्ठावीस गुण होते, पण मी कुंडली मिलन केल्यावर म्हटलं तुम्ही विवाह करू शकता इतर सर्व सुखासाठी, परंतु संतती होणे शक्य नाही. त्यांनी मला असे मार्गदर्शन केलं, सांगितलं की गुरुजी आम्ही मेडिकल टेस्ट केलेलं आहे, दोघेही ओका ओके आहोत, संततीला प्रॉब्लेम नाही, तो प्रश्न सुटला. फक्त एवढंच सांगा आम्हाला की आमचा संसार सुखाचा होईल की नाही. त्यांना म्हटलं भौतिक सुखवादी ही पत्रिका आहे, भौतिक सुखाची नवीन सुख जी आहे ती परिपूर्ण तुम्हाला ला लाभतील, परंतु माझ्या ज्ञानाप्रमाणे संतती विषय सोडून. आणि दोघांनाही सहा सहा वर्ष झालेली आहे आणि संतती नाही. संतती थांबली पण नाही आहे की गर्भपात झालेला आहे, अबार्शन झालेला आहे, काही दिवसाचा गर्भपात, अपत पोटात गर्भ होता, असंही काही नाही आहे. मग असं का झालं? कुंडली मिलनामध्ये नकाराची भूमिका आहे, गुणमिलनामध्ये बावीस अठ्ठावीस गुण आहे, मग असं का होते? तर मी नेहमी सांगतो की गुणमिलन हे असत्य आहे, गुणमिलनावर विश्वास ठेवू नका. कुंडली मिलन हे बहुतांशी सत्यांश आपल्याला दाखवते आणि सत्यांश दाखवत असताना आपण विवाह करायचा का नाही हे आपल्याला बघता येते. आता या ठिकाणी यांना संतती का झालं नाही हा एक प्रश्न जर तुमच्या मनात असेल, दोघांची नाडी एक नाही, दोघांची राशी वेगळ्या, चरण वेगळे, बावीस अठ्ठावीस गुण आणि संतती नाही. एक नाडी असली म्हणजे संतती होत नाही असं मानलं जाते, परंतु यांच्या नाडी पण भिन्न आहे, म्हणूनच एवढे गुण आहे. कुंडली मिलनामध्ये काय दोष आहे? तर या कुंडली मिलनामध्ये दोष आपण दोघांचा बघितला तर या कुंडली मिलनामध्ये आम्ही संतती स्थानाच्या वेगळ्या कुंडल्या काढतो, दृष्टीयोग कुंडलीमध्ये काढतो, गर्भयोग कुंडलीमध्ये काढतो, पंचमभावादी योग काढतो. शुक्र हा संतती निर्माण करतो, त्याचं परीक्षण करतो आणि शुक्र हा संतती निर्माण केल्यावर आपल्याला संतती होईल का याचं उत्तर होकार नकार असं आहे. कारण शुक्र हा फक्त ती गर्भामध्ये संतती निर्माण करतो, डिलेवरी करत नाही, गर्भाच्या नंतर नाही.
जन्मास मात्र गुरु घालतो. गुरु हा संततीचा कारक ग्रह मुळीच नाही. शुक्र हा संततीचा मूळ कारक ग्रह आहे आणि गुरु हा डिलेवरी करतो. आणि याच्यामध्ये मंगळ जर आला तर गर्भपात होतो, अबार्शन होते, सीझर होते. याच्यात चांडाळ योग आला तर मात्र अपत्य हे अपंग होते किंवा पोलिओग्रस्त होते. अपंगत्वामध्ये जर चंद्र आला तर डोळ्याविषयी अपंगत्व असते आणि मंगळ चंद्र हा द्वितीय भावेत आला, वाणीकारक जर असला बुध आणि त्याच्यात चांडाळ योग असला तर मुकी संतती होते. पहा, ज्योतिषशास्त्र किती खोल शास्त्र आहे याच्यावरून तुम्हाला आपल्याला कळेल. अशा योगाची असत असताना गुरु या ठिकाणी आला, राहू केतूचा आला तर कमरेपासून खालचे जे अवयव असतात ते गुरुचे असतात, त्याच्यात अपंगत्व येते म्हणजे पोलिओ होतो. मोठ्या माणसाचा पोलिओ हा नसतो, लहान मुलांना पोलिओ होतो आणि मोठ्या माणसांना तो पॅरालिसिस म्हटलं जाते, तो मेंदूचा विकार असतो. आता या कुंडल्यामध्ये, दोघांच्या कुंडलीमध्ये असं का झालं की रे मेडिकल रिपोर्ट होकार देता आहे आणि संतती का होत नाही? मग इथे विज्ञान अपूर्ण पडते हे मान्य करावं लागेल तुम्हाला. ज्योतिषशास्त्र स्पष्टीकरण देते आहे, स्पष्ट बाजू सांगत आहे. त्याच्यामध्ये दोघांच्याही योगायोगामध्ये मातृपितृ दोष, मातृपितृ दोष म्हणजे कालसर्प योग असं डोक्यात तुमच्या याच्यात तो नाही, नारायण नागबळी मुळीच नाही. कारण हे शब्द उच्चारले की चालले मग नारायण नागबळी कालसर्प शांती करायला. हे घराण्याचे दोष आहे. मातृघराणं आणि पितृघराण्याचे दोष हे घराणे दोष आहे. आता हे घराणे दोष का उत्पन्न झाले तर या दोघंही मुलं जी होती शहादऱ्याची आणि इंदोरची काय आहे, तर ह्या ठिकाणी यांनी आईवडिलांची सेवा केलेली नाही. आई वडील वृद्धावस्थेत असताना ऐंशी पंच्याऐंशीच्या घरात असतानाही मंडळींनी यांना वृद्धाश्रमात टाकलेलं होतं. वास्तविक हे दाम्पत्य अत्यंत श्रीमंत, पाच सहा आकडी पगार घेणारं, घरामध्ये कंपाऊंडमध्ये वॉशमेकरला वॉचमनला झोपायला जागा, खायला जागा, बैठकीला जागा, सगळी जागा, घरामध्ये नोकरांची जागा, पण आईवडिलांना स्थान नाही. आणि मग हा जो दोष आला तो हा दोष आला, कारण वंश वाढविणे हे पतीपत्नीचं काम तुम्ही समजत असले तरी ते ज्योतिषशास्त्रात चुकीचं आहे. वंश कोणाचा वाढतो? पतीपत्नीचा वंश वाढतो का? तर मुळीच नाही. हा वंश घराण्याचा वाढतो. माझ्या बाबतीत म्हटलं तर बोरकर घराण्याचा, जे काही आपलं घराणं आहे, नावारूपात आलेलं आहे, त्या घराण्याचा हा वंश असतो. मुतलाई आणि गुंजाळ अशी यांची ना आडनावं होते. मुतळाई आणि गुंजाळ यांची नावं घराण्याची ही वंश उत्पत्ती होती. परंतु जो वंश देणारा, वंश करणारा घराण्याचा मालक हा घरामध्ये नव्हता. घराण्याचा मालक, मूळ घराण्याचा मालक हा घरामध्ये नव्हता, ते वृद्धाश्रमात होते. आणि तुम्हाला संतती घरात होणार होती तर कशी होईल? यांनी संतती व्हावी म्हणून मेडिकल शास्त्र उपयुक्त असताना, ओके रिपोर्ट असताना अजूनही यांनी टेस्ट ट्यूब बेबी करण्याचा प्रयत्न केला, परंतु या दोघांचाही तो तीन तीनदा प्रयत्न करून यश आलं नाही. म्हणजे आता तुम्ही विज्ञानामध्ये ओके, टेस्ट ट्यूब बेबीमध्ये केलं तरी नकार. आणि यांनी मग दोघांनीही दत्तक पुत्र घेतले, मिळाले त्यांना. परंतु दत्तक पुत्र घेतले असताना मध्यंतरी अपघातामध्ये यांचा मृत्यू झाला. एक गच्चीवरून पडला, दुसरा रस्त्याने धावता धावता पडला आणि गतप्राण झाला. रिपोर्ट ओके, संतती नाही. टेस्ट ट्यूब बेबी केली, यश नाही. दत्तक घेतले, जीवित राहिले नाही. मग माझं म्हणणं खरं आहे ना? कारण ही संतती जी असते ती घराण्याची असते, आईबापाची नसते. ज्यांना मुलं होतात, मुली होतात, त्यांची ती मुळीच नसते. आपण त्यांना वंश म्हणतो. तुम्ही मुलं म्हणा, संतती म्हणा, पोरं म्हणा, पोरी म्हणा, मुलं म्हणा, मुली म्हणा, तो शब्द खरा नाही, वंश. आणि वंश हा घराण्याचा असतो. म्हणून घराण्याचे कर्ते कोण? आजोबा आजी, पणजोबा पणजी, ते जीवित आहे, मृतावस्थेत नाही, निधन झालेले नाही, मग म्हणता येईल आपल्याला. पण जीवित असताना त्यांना तुम्ही वृद्धाश्रमात टाकलं म्हणजे तुमच्यापासून दूर केलं. वास्तविक दोघंही दाम्पत्याचे जे माता पिता होते त्यांना पेन्शन होती, म्हणजे हे काही खर्च पण करत नव्हते. आणि आश्चर्य असं की एकाही दिवशी ते भेटायला गेलेले नाही. आणखीन योग पहा, त्यांच्या सांगण्यातूनच मला कळलं, त्यांनी ज्या ज्या वेळेला लग्नाचा वाढदिवस केला त्या त्या वेळेला काही ना काही विघ्न आलेलं आहे. अनेक वाढदिवस झाले, सहा वर्ष. पहा कसा हा संयोग आहे, योगायोग आहे असं तुम्ही म्हणाल, परंतु आम्ही तसं म्हणत नाही. हा ज्योतिषशास्त्र ग्रहयोगाचाच परिणाम आहे, आपल्या कर्माचा. जसं कर्म तसा धर्म, धर्म केला तर कर्म उचित असते आणि कर्म अनुचित असले तर मोहभोग. कर्मामुळे धर्म लाभतो, कर्मामुळे भोग पण प्राप्त होतात आणि भोगावे लागतात.
आता या ठिकाणी पुनश्च अशी गंमत झाली आहे की या दोघांचे जे आईवडील ध होते वृद्धाश्रमात, त्यांच्यापैकी एकाचे वडिलाचं निधन झालेलं आहे, दुसऱ्याच्या आईचं निधन झालेलं आहे. आता पहा गोष्ट कशी आलेली आहे, म्हणजे आपल्याला आय त्यांना घरी आणता येईल ही पण गोष्ट राहिलेली नाही, कारण ते जे काही आई आणि वडील राहिलेले आहेत ते आता याला तयार नाही. त्यांच्या मनामध्ये यांनीच मला सांगितलं की अशी जर मुलं असेल तर मग वंश आपला कशाला वाढवायला पाहिजे, असं माझी आई बोलली, माझे वडील बोलले असं ते सांगतात. आता तुम्ही म्हणाल की असं कसं बोलले? आता जे भोगत आहे त्या उद्वेगात, त्या संतापात, शारीरिक व्यथेत, मानसिक व्यथेत, दुखणे खुपण्यामध्ये, मनाचं आंतरिक दुःखामुळे ते बोललं गेलेलं आहे. जाणून बुजून नाही बोललं गेलं, अभ्यास करून नाही बोललं गेलं. ते आंत्र हा काय किंकाळी आहे. जसं आपण म्हणतो की राक्षसांचा वंश पण नको, त्याच गत ही कथा आलेली आहे. सांगण्याचं तात्पर्य असं मला की मूळ आपलं घराण्याचा आपण वंश आहोत आणि आपल्याला जर वंश हवा असेल, संतती हवी असेल तर घराणे अबाधित राहणं जरुरीचं आहे. आता घराणे अबाधित राहणं म्हणजे पती पत्नी एवढंच नाही किंवा मुलं एवढंच नाही, त्याच्यामध्ये आई वडील आले, सासू सासरे आले, आजोबा आजी आली, पणजोबा पणजी आली. वयोवृद्धांचं स्थान घरात असायला हवं. म्हणजे तुमचं एकीकडे तुमचं कितीही विज्ञान पूरक असो नसो, त्याला ह्या ठिकाणी शून्य किंमत दिली जाते आणि मग इथेच ज्योतिषशास्त्र खरं ठरते, कुंडली खरं ठरते, ग्रहयोग खरे ठरतात, कर्म खरं ठरतात. असो, आजच्या कार्याला इथेच विराम देऊया. पुनश्च माझी पत्नी स्वर्गीय सौ निर्मलाबाई बोरकर यांना अभिवादन करूया. पंधरा चौदा मार्चपासून तर मार्च अखेर पावतर माझे दौरे आहेत, ते त्या काळामध्ये व्हिडिओ प्रसारित होतील किंवा नाही, झाले वेळ मिळाला तर मिळ करेल.
माझी पत्नी म्हणजेच माझी गुरुवर्य सौ निर्मलाबाई बोरकर स्वर्गीय यांना अभिवादन करूया आणि पुढचा विषय नवीन घेऊया.